सचिन आणि समीर अधिकारी ही दोन जुळी भावंड. शिक्षणाने इंजिनियर आणि MBA असलेल्या या भावांनी मुंबईत नोकरीपासून सुरुवात केली. स्वतःचा इंडस्ट्रीयल ऑटोमेशन आणि सॉफ्टवेअर व्यवसाय सुरू केला. पहिल्या पिढीतील व्यावसायिक असूनही लवकरच ऑटो मोडवर व्यवसाय आणून त्याला स्थिरस्थावर केलं. महत्त्वाचं म्हणजे ते पूर्ण वेळ फक्त व्यवसाय आणि पैसे कमवण्याच्या रॅट रेसमध्ये अडकले नाहीत. आपल्या कुटुंबासह शहरी जीवनापासून जाणीवपूर्वक दूर होत आनंदाच्या शोधात अत्यंत आरोग्यदायी आणि समृद्ध अशा ग्रामीण शेतीप्रधान जीवनशैलीचा त्यांनी स्वीकार केला. यासाठी कुटुंबासह मुंबई सोडून आपल्या गावी स्थायिक झाले. स्वतःच्या कुटुंबासाठी आणि तिथे येणाऱ्या प्रत्येकासाठी पर्माकल्चर पद्धतीनं समृद्ध असं फूड फॉरेस्ट त्यांनी तयार केलं, ज्यात 400पेक्षा अधिक खाद्यवनस्पती, जवळपास 42 प्रकारची फळं, 35 प्रकारच्या बहुवार्षिक भाज्या, 80 प्रकारच्या रानभाज्या आणि भातांचे विविध प्रकार नैसर्गिकरित्या कोणत्याही मानवनिर्मित विघातक रसायनांशिवाय पिकवत आहेत. यात सौंदर्यवर्धक आणि सुगंधी औषधी वनस्पतींचाही समावेश आहे. या सगळ्यासोबत गाईगुरं, कोंबड्या, मासे, क्वेल्स इत्यादीही वाढवत आहेत. मोहरान या नावानं अतिशय सुंदर असं कृषी पर्यटन स्थळ या भावांनी वसवलं आहे. मोहरानमधील शेतही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवलं आहे. विशेष बाब म्हणजे ते त्यांच्यासोबत जवळपास 25 स्थानिक कुटुंबांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन थेट रोजगार मिळवून देत आहेत. मोहरांमध्ये राहण्यासाठी निसर्गाशी तादात्म्य साधणारी पर्यावरणपूरक सुंदर कॉटेजेस उपलब्ध आहेत. कुटुंबासाठी आणि खास करून लहान मुलांसाठी डिझाईन केलेला कॅम्पिंग एरिया तिथं आहे, जिथे राहून तिथल्या समृद्ध आणि अनोख्या अशा जीवनशैलीशी पर्यटकांना ओळख करून घेता येते. मोहरांमध्ये तुम्ही अगदी वर्षभर रानातल्या आणि शेतात पिकलेल्या भाज्यांचा आस्वाद घेऊ शकता. अत्यंत सुग्रास आणि मुख्य म्हणजे मराठी पद्धतीच्या शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. मोहक ॲक्टिव्हिटीज पाहुण्यांना आनंदासोबत एक अनोखं निसर्गभानही देतात. मुंबईसारख्या मायानगरीतल्या मोहापासून मोहरांपर्यंतचा त्यांचा हा प्रवास निश्चितच प्रेरणादायी आहे आणि काळाची गरजही.